नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेत दळवी कुटुंबात सध्या संतोषमुळे वाद सुरू असल्याचं पाहायला मिळते. दुसरीकडे भावना गाडे पाटलांच्या घरात सगळ्यांची बोलणी ऐकून आयुष्य जगते, पण तिला या सगळ्यात सिद्धूची खंबीर साथ मिळताना दिसत आहे. मात्र जान्हवीच्या आयुष्यात जयंतमुळे मोठी उलाढाल होणार आहे. या मालिकेच्या आगामी भागात तीन मोठे ट्विस्ट येणार आहेत. ते नेमके काय आहेत पाहूया. लक्ष्मीने मुलांना वठणीवर आणण्यासाठी मध्यंतरीच्या काही भागांमध्ये कडक लक्ष्मीचं रूप धारण केलं होतं. यावेळी तिने संतोषची चांगलीच कानउघडणी केल्याचं पाहायला मिळालं. मात्र त्यानंतर लक्ष्मी आणि श्रीनिवास या दोघांनी हे सगळं नाटक मुद्दाम केल्याची कबुली दिली. भावना आणि जान्हवीचं लग्न झाल्यामुळे आता संतोष हरीश या पोटच्या मुलांपेक्षा लक्ष्मीला व्यंकीचा सर्वात मोठा आधार असतो. व्यंकी नेहमी लक्ष्मीच्या मनासारखा वागत असतो. आनंदीला शाळेतून वेळेत घरी आणतो. लक्ष्मी आणि श्रीनिवासचा मनापासून आदर करतो. अर्थात हे सगळं संतोष आणि हरीशला बघवत नाही. त्यामुळे हे दोघं प्लॅन करून व्यंकी आणि लक्ष्मीच्या नात्यात दुरावा निर्माण करणार आहेत. भावना लग्नाआधीपासूनच तिच्या सगळ्या वैयक्तिक समस्या गाडे पाटलांबरोबर शेअर करत असते. पण आपण ज्या गाडे पाटलांशी बोलतो हे सत्य भावनाला माहिती नसतं. हे सत्य फक्त जान्हवीला भावना सिद्धूच्या लग्नादरम्यान माहिती झालेलं असतं. आता सिद्धू हाच गाडे पाटील आहे. आपण एवढे दिवस ज्या माणसाशी फोनवर बोलतोय, जो माणूस आपल्याला दिवसरात्र मदत करतोय, तो आपलाच नवरा आहे, हे सत्य भावना समोर येणार आहे.